Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
मध्ये सगळ्या लोकांशी लोक सन्मान आत्मसात करणारे एकमेव उमेदवार जे असतील ते संदेशभाई पारकर आहेत. आणि पारकरांची सर्वच कारकीर्द म्हणजे कणकवलीच्या ग्रामपंचायतचे सरपंचपासून नगराध्यक्ष ही प्रशासकीय हातोटी आता प्रशासकीय चालना देण्यासाठी हे सर्वच तुम्हाला सर्वश्रुत आहेत की त्यांची कारकीर्द बघितलेली आहे. आणि संघर्षाच्या काळात कुठचंही आंदोलन असो, कुठचा संघर्ष असो, कुठचाही आणि सर्वसामान्यांचा नेता म्हणून एक वेगळी ओळख या जिल्ह्यामध्ये एक संदेश पारकर यांची आहे. आणि असे उमेदवार उद्धव साहेबांनी आम्हाला या ठिकाणी कणकवली मतदारसंघामध्ये दिलेले आहेत. येत्या 20 तारीखला आपल्याला ह्या उमेदवारांचा विजय निश्चित करायचा आहे. खूप कमी वेळ मला दिलेला आहे, पण तो थोडक्यात मी माझं मनोगत मांडेन. खरं म्हणजे संदेशभाई यांच्या पारकरांच्या नेतृत्वाखाली खरं म्हणजे आम्ही तरया गगनबावडा रस्त्याचं एक आंदोलन उभं केलेलं होतं. हा रस्ता चालू व्हावा, हा रस्ता दर्जेदार व्हावा म्हणून आम्ही एक आंदोलन केलं होतं. पण आजपर्यंत आज तगायत हा रस्ता चालू झालेला नाही. इथले आमदार नितेश राणे ज्यावेळी हा रस्त्याचं टेंडर झालं आणि ते टेंडर 40% बिलो केलं गेलं, त्यावेळी मात्र नितीन गडकरींना भेटून त्यांनी हे रस्त्याचं टेंडर होऊ शकत नाही, म्हणजे हा कॉन्ट्रॅक्टर कसं करू शकत नाही, हा वस्तुस्थिती त्या ठिकाणी मांडत होते. पण आज अशी वस्तुस्थिती आहे की आज ह्या कॉन्ट्रॅक्टरने हा खरोखरच रस्ता जवळजवळ वर्ष दीड वर्ष बंद ठेवलेला आहे. पण आता मात्र ते चकार शब्द काढत नाहीत. आता नितीन गडकरी साहेबांना भेटत नाहीत, त्या कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई करा म्हणून. का? कारण काय? कारण ह्या कॉन्ट्रॅक्टरकडनं 10-12% खाऊन ते गप्प बसलेले आहेत. त्यामुळे ह्या रस्त्याने हैराण झालेले आहेत. खरं म्हणजे व्यावसायिकांचा प्रश्न आहे, इथल्या व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे. जवळजवळ व्यापारी हे फोंडा मार्गे, इथले रहिवासी असतील ते फोंडा मार्गे इथनं जातात. हा त्रास या ठिकाणी होत आहे. त्यामुळे हे आंदोलन जे उभं केलेलं आणि आम्हाला त्यानंतर जेव्हा शेवटचं आम्ही आंदोलन केलं त्यावेळी आम्हाला लिहून दिलं गेलं की डिसेंबरच्या एंडपर्यंत हा रस्ता यश आलेला आहे. पण असा आमदार आपल्याला पाहिजे आहे का, हा विचार करण्याची खरं म्हणजे गरज आहे. तुम्हाला आज संदीपजींनी सांगितलं, कदमजींनी सांगितलं की समाज कल्याणचा घोटाळा, हा समाज कल्याणचा घोटाळा काय होता? खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली हा निधी येतो आणि त्याच्यामध्ये घोटाळा हा नितेश राणे यांच्या माध्यमातून करण्यात आला. जवळजवळ या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्येच हा निधी वितरित करण्यात आला. जवळजवळ 2000 बँचेसचा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आला आणि ह्या बँचेस ज्या 2,500 ते 3,000 रुपयाचे बँचेस या जवळजवळ 12,500 रुपयाला देण्यात आल्या आणि म्हणजे एका बँचेसमध्ये 9,000 रुपये असा 2 कोटीचा घोटाळा या आमदार नितेश राणेंनी केला. आम्ही जेव्हा त्या संदर्भात आवाज उठवला, आम्ही जेव्हा संदर्भात आंदोलन केलं, त्यानंतर त्यावरचं आमदार नितेश राणे यांच्या प्रयत्नातून असं फक्त नाव टाकण्यात आलं होतं. खरं म्हणजे हा सामाजिक न्याय विभागाचा निधी होता, त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टाकणं हे गरजेचं होतं. पण तो नाव न टाकता म्हणजे आपल्या स्वतःपेक्षा म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा स्वतःचं नाव किती मोठं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न ज्यावेळी नितेश राणेंनी केला त्यावेळी आम्ही आंदोलन केलं आणि त्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टाकावं आणि नितेश राणेंचं खोडावं यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि ते टाकायला लावलं. आणि ह्या भ्रष्टाचारामागे पूर्णपणे नितेश राणेंचा हात होता. म्हणून असा उद्धव साहेबांनी त्यावेळी पण सांगितलं, ह्या भस्मासुराला आपल्याला गाडायचं आहे. कुठचा भस्मासूर आहे? हा भ्रष्टाचाराचा भस्मासूर आहे, हा गुंडगिरीचा भस्मासूर आहे, हा दादागिरीचा भस्मासूर आहे. खरं म्हणजे काल आमचाच एक सहकारी रज्जब रमदुल हा काल प्रवेश केला, पण त्यामागे काय कारण होतं? कारण ही दादागिरीचं कारण होतं. त्याचं जे दुकान आहे हेतमध्ये, त्या मेडिकल दुकानावरती त्यांनी कारवाई करण्याचं ठरवलं आणि त्याला ब्लॅकमेल करून त्या ठिकाणी रजब रमदुलला त्या ठिकाणी नेलं गेलं आणि प्रवेश केला गेला. खरं म्हणजे आज मुस्लिम समाजावरती खरं म्हणजे ही वेळ आणण्याची वेळ आलेली आहे. हा कुठचा समाजाचा विषय नाही आहे, पण उद्या हिंदू व्यावसायिकाला सुद्धा असाच गळचेपीपणा करण्यात येईल, उद्या ख्रिश्चन समाजाला सुद्धा अशी गळचेपी करण्यात येईल आणि त्याचे व्यवसाय सुद्धा काढून घेण्यात येतील. नाही तर तू आमच्याकडे येतोस काय, नाहीतर मी तुमचा व्यवसाय बंद करतो, अशी जी भूमिका या इथल्या आमदाराने घेतली आहे त्याला हा बंदोबस्त करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही संदेश पारकर यांना निवडून देण्याची आज खरं म्हणजे गरज आहे. आणि